नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये समाज कल्याण विभागांतर्गत जी काही भरती निघालेली आहे त्याकरिता संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ नक्कीच बघायला भेटतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे, कोणत्या घटनादुरुस्ती कायद्याने भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत अखंडता हा शब्द जोडला गेलेला आहे? बघा, पर्याय काय दिलेले तुम्हाला. प्रश्न महत्त्वाचे आहे की कोणत्या घटनादुरुस्तीच्या कायद्याने भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये अखंडता हा शब्द जोडला आहे? बेचाळीसवी घटनादुरुस्ती कायदा, एकोणनव्वदवा घटनादुरुस्ती कायदा, चौवेचाळीसवा घटनादुरुस्ती कायदा की एकसष्टवा घटनादुरुस्ती कायदा? तर या प्रश्नाचं उत्तर काय येईल विद्यार्थी मित्रांनो? जेवढ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल तर ते कमेंटमध्ये नक्की कळवत चला, आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. बघा, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक एक, बेचाळीसव्या घटना दुरुस्ती कायद्याने बघा भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये अखंडता हा जो शब्द आहे तो शब्द जोडला गेलेला आहे. बघा, पुढचा प्रश्न आपण पाहूया. भारतीय राज्यघटनेमध्ये कोणते कलम हे दुरुस्ती प्रक्रियेशी संबंधित आहे? I am P प्रश्न आहे, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये कोणते कलम हे दुरुस्ती प्रक्रियेशी संबंधित आहे? कलम तीनशे अठ्ठावन्न, कलम तीनशे अडुसष्ट, कलम तीनशे सदुसष्ट किंवा वरीलपैकी नाही. चला, काय उत्तर असेल या प्र प्रश्नाचं? भारतीय राज्यघटनेमध्ये कोणते कलम हे दुरुस्ती प्रक्रियेशी संबंधित आहे? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर हे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, भारतीय राज्यघटनेमध्ये कलम तीनशे अडुसष्ट. तीनशे अडुसष्ट हे कलम दुरुस्ती प्रक्रियेशी संबंधित असलेले कलम आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. अंगारमाळा या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोणी? बघा, लेखकांचे नावं तुम्हाला दिलेले आणि पुस्तक, ग्रंथ आणि त्याचे लेखक याच्यावर हमखास प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येतोच, म्हणून आपण हा प्रश्न टाकलेला. अंगारमाळा या पुस्तकाचे लेखक कोण आहे? कोण आहे? विकास आमटे, शरद जोशी, बाबा आमटे, प्रकाश आमटे. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? पटापटा उत्तर देत चला आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कोण? शरद जोशी. पुढचा प्रश्न बघा, स्त्री शिक्षणाचे महत्त्व विशद करणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण? स्त्री शिक्षणाचे महत्त्व विशद करणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण आहे? समाजसुधारक आणि त्यांचं कार्य याच्यावर सुद्धा प्रश्न आपल्याला पडत असतात, म्हणून आपण हे निवडक प्रश्न निवडलेले की स्त्री शिक्षणाचे महत्त्व विशद करणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक. महाराष्ट्रातील विचारलं बरं का. बघा, वीरा शिंदे, न्यायमूर्ती रानडे, महात्मा फुले, महात्मा गांधी. काय उत्तर असेल?
तर याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा ऑप्शन क्रमांक तीन. कोण? महात्मा फुले. महात्मा फुले हे जे आहे तर हे स्त्री शिक्षणाचे महत्त्व विशद करणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी समाजसुधारकापैकी कोण नर्मदा बचाव आंदोलनाशी संबंधित होते? खालीलपैकी समाजसुधारक, खाली तुम्हाला समाजसुधारक दिले आणि त्या समाजसुधारकापैकी कोण हे नर्मदा बचाव आंदोलनाशी संबंधित होते? आर शिंदे, विठ्ठल शास्त्री, गोपाळ अग्रवाल, बाबा आमटे कोण होतं? काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य उत्तर आहे पहा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार. महाराष्ट्रातील बाबा आमटे हे जे समाजसुधारक आहेत हे नर्मदा बचाव आंदोलनाशी संबंधित होते. पुढचा प्रश्न आहे, भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणास ओळखले जाते? हा जर प्रश्न तुम्हाला येत नसेल ना तर मग तुमचं काही खरं नाही. एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सर्वांना हा प्रश्न मुखपट असेल की कित्येक व्हिडिओमधून हा प्रश्न रिपीटसुद्धा होऊन गेलेला असतो की भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणास ओळखले जाते. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण सबस्क्राईब करण्यासाठी कुठलीही फीस लागत नाही, म्हणून त्याला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला महत्त्वाचे व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी जे बेल आयकॉन आहे त्याच्या ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं. भारताचे मिसाईल मॅन बघा पर्यायामध्ये काय आहे, Doctor Vikram Sarabhai, doctor A P J Abdul Kalam, doctor Homi Bhabha, doctor Sarvepalli Radhakrishnan. कोण असेल? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय करा मला कमेंटमध्ये द्या, कारण सोपा प्रश्न आहे आणि त्याचे पर्यायही तुम्हाला दिलेले. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणाची भारतीय राष्ट्रपतीकडून नेमणूक केली जात नाही? पर्याय दिलेली तुम्हाला आणि त्यापैकी काय विचारलेलं की कोणाची भारतीय राष्ट्रपतीकडून नेमणूक केली जात नाही. पर्याय काय पहा, लोकसभेचा सभापती, त्यानंतर भारताच्या सर्वोच्च न्यायालयीन मुख्य न्यायाधीश किंवा लष्कर प्रमुख किंवा केंद्र शासनाच्या निवडणूक आयोगाचे प्रमुख, यापैकी कोणाची निवडणूक भारतीय राष्ट्रपतीकडून नेमणूक केली जात नाही? काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक एक, लोकसभेचा जो सभापती असतो तर याची नेमणूक राष्ट्रपतीकडून केली जात नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. रायगड जिल्ह्यात टाटा खोपोली हा जलविद्युत प्रकल्प आहे, तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये म्हणजे आता अहमदनगर जिल्ह्याला आपण अहिल्यानगर म्हणतो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये डॅश डॅश हा जलविद्युत प्रकल्प आहे. I am P प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे.
कारण तुम्हाला एका प्रश्नामध्ये दोन प्रश्नाचे उत्तर मिळून गेले. काय, रायगड जिल्ह्यामध्ये टाटा खोपोली असा जर प्रश्न तुम्हाला विचारला गेला की रायगड जिल्ह्यामध्ये कोणता जलविद्युत प्रकल्प आहे, तर त्याचं उत्तर तुम्हाला या प्रश्नामध्ये मिळालं. तसंच दुसरं उत्तर तुम्हाला विचारलेलं आहे की अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोणता जलविद्युत प्रकल्प आहे. पर्याय पहा काय, येलदरी, उजनी, राधानगरी, भंडारदरा कोणता असेल? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये. बघा, पटापट प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा, कारण त्यामधून काय होतं, तुमचं रिव्हिजन होत चालतं. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये बघा कोणता प्रकल्प आहे, तर भंडारदरा हा जलविद्युत प्रकल्प आहे. आणि रायगड जिल्ह्यामध्ये कोणता आहे, तर टाटा खोपोली हा जलविद्युत प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. आता जनगणना किती वर्षांनी केली जाते हेही तुम्हाला माहीत आहे, किंवा आपल्या व्हिडिओमध्ये आपण बार बार सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी दोन हजार अकराची जी जनगणना आहे तिच्यानुसारच आपल्याला चालणं आहे, कारण त्याच्यानंतर जनगणना झालेलीच नाही आहे. तर कोणत्या राज्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? पर्याय बघा काय आहे, सिक्कीम आहे, मिझोराम आहे, अरुणाचल प्रदेश आहे, नागालँड आहे. तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. नऊ नंबरचा प्रश्न आहे. काय उत्तर असेल? ऑप्शन क्रमांक तीन, काय, अरुणाचल प्रदेश. भारतातील अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येची घनता काय आहे? सर्वात कमी आहे. मग सर्वात जास्त लोकसंख्येची घनता कोणत्या राज्यामध्ये आहे हे मला तुम्ही काय करा, कमेंटमध्ये कळवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. डायड्याच्या सल्ल्याने राष्ट्रपती लोकसभा बरखास्त करू शकतात. म्हणजे कोणाच्या सल्ल्याने राष्ट्रपती हे जे लोकसभा आहे हिला बरखास्त करू शकतात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले उपराष्ट्रपती, सरन्यायाधीश, मुख्य निवडणूक आयुक्त, पंतप्रधान. कोणाच्या सल्ल्याने राष्ट्रपती लोकसभा बरखास्त करू शकतात? काय उत्तर असेल या प्रश्नाचं? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार, पंतप्रधानाच्या सल्ल्याने राष्ट्रपती हे लोकसभा बरखास्त करू शकतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. कुष्ठरोग्याच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी स्थापन केलेले आनंदवन खालीलपैकी कोठे आहे? ठिकाण आपल्याला सांगायचे. बाबा आमटे यांनी आनंदवन स्थापन केलेले कोणा कशासाठी? सेवेसाठी. तर कोणाच्या सेवेसाठी? जे कुष्ठरोगी असतात यांच्या सेवेसाठी. मग ते कोण्या ठिकाणी आहे?
पर्यायामध्ये दिलेले चिमूर, वरोरा, ब्रह्मपुरी, भद्रावती कुठं असेल? योग्य उत्तर काय आहे याचं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, वरोरा या ठिकाणी कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी आनंदवन याची स्थापना केलेली आहे. कुठं? वरोरा या ठिकाणी. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी शरीराचे तापमान हे साधारणपणे डॅश डॅश इतके असते. मानवी शरीराचे तापमान किती असतं, किती अंश सेल्सिअस असतं असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. पर्यायामध्ये दिलं आहे चाळीस अंश सेल्सिअस, सदतीस अंश सेल्सिअस, छत्तीस अंश सेल्सिअस, पस्तीस अंश सेल्सिअस. किती असेल? सर्वांना या प्रश्नाचे उत्तर यायला पाहिजे, कारण खूप I am P प्रश्न आहे, परीक्षेला येणारे प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा, मानवी शरीराचे तापमान हे साधारणपणे सदोतीस अंश सेल्सिअस एवढं असायला पाहिजे. म्हणजेच पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या राज्याने one school one I S ही योजना सुरू केलेली आहे? One school one I A S ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली? लावा ही पर्याय पहा काय? बिहार, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, केरळ. कोणत्या राज्याने केलेली असेल? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा ऑप्शन क्रमांक चार, केरळ या राज्याने बघा one school one I S ही योजना सुरू केलेली. कोणत्या राज्याने? केरळ. पुढचा प्रश्न आपण बघूया. शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोणाकडून नियंत्रित केले जाते? एकदम सोपा प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर द्यायला पाहिजे. शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोणाकडून नियंत्रित केले जाते? पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? मोठा मेंदू, चेतारज्जू, चेतातंतू, लहान मेंदू. काय उत्तर असेल? पटकन उत्तर यायला पाहिजे, कारण आपल्याला परीक्षा द्यायची, त्यासाठी असे प्रश्न आपल्या तोंडपाठ असणं जरुरी आहे. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चार, लहान मेंदू. याच्यापासून काय होतं? शरीराचा तोल सांभाळण्याचं काम होतं. म्हणजे लहान मेंदू शरीराचा तोल सांभाळण्याचं काम पाहतो. म्हणजे योग्य उत्तर पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न आपण बघूया. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर मांडली होती? आयोगाचे नाव तुम्हाला दिले. महात्मा फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर मांडली होती? पर्याय काय? हंटर आयोग, नेहरू आयोग, सायमन आयोग, रेडक्लिफ आयोग. कोणत्या आयोगासमोर? योग्य उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक एक. कोणता आयोग? हंटर आयोग. या आयोगासमोर महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी केली होती. कोणत्या आयोगाकडे? लक्षात आलं तुमच्या? हंटर आयोगाकडे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही?
कोणत्या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? पर्याय पहा, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पणजी, नवी मुंबई. काय उत्तर असेल? बघा, पहिलं जे ऑप्शन आहे छत्रपती संभाजीनगर, त्याला आपण औरंगाबाद म्हणत होतो पहिल्यांदा, आता ते छत्रपती संभाजीनगर आहे. तर या ठिकाणी काय आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे नागपूर, नागपूरमध्ये सुद्धा खंडपीठ आहे. तिसरा ऑप्शन काय आहे, पणजी, पणजी या ठिकाणी सुद्धा मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. मग पर्याय चार काय आहे, नवी मुंबई. मग या नवी मुंबई या ठिकाणी काय आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. म्हणून योग्य उत्तर काय आपलं, पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झाले आहे? I am P प्रश्न आहे, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा की जेणेकरून उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. ज्या आपल्या दोस्त मित्रांना त्याची गरज असेल त्याला शेअर करत चला. भारतातील खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बनमुक्त झाले आहे? बघा, अरुणाचल प्रदेश, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, गुजरात. काय उत्तर असेल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा ऑप्शन क्रमांक तीन. भारतातील हिमाचल प्रदेश हे जे राज्य आहे तर हे राज्य काय प्रथम कार्बनमुक्त राज्य झालेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. केरळमधील कालडी हे खालीलपैकी कोणाचे जन्मस्थान आहे? केरळमधील जे कालडी आहे हे खालीलपैकी कोणाचे जन्मस्थान आहे? पर्याय पहा काय आहे, परमहंस योगानंद सागर, त्यानंतर आदिशंकराचार्य, त्यानंतर स्वामी विवेकानंद, त्यानंतर रमण महर्षी. यापैकी केरळमधील जे कालडी आहे या ठिकाणी कोणाचा जन्म झालेला आहे? योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन, आदिशंकराचार्य. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर यासाठी तुम्हाला growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.